लोकसभेच्या निवडणुकीचा बिगुल वाजला आणि लोकसभेच्या निवडणुकीचं कालच राजन विचारे शिवसेनेचे जे आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे, यांनी काल आपला स्वतःचा फॉर्म भरला. बघा तेव्हा खूप गर्दी होती. पण राजन विचारे यांचं मीरा भाईंदर शहरामध्ये केलेल्या कामाबद्दल सर्वसामान्य लोकांना काय वाटतंय, आज आपण त्याची एक्सक्लुझिव्ह आपण ती माहिती घेतलेली आहे. लोकांना त्यांच्याबद्दल काय वाटतं, लोकांच्या त्यांच्या कामकाजाबद्दल त्यांना काय वाटतं, आपण जाणून घेऊ.
ते दोन टर्म खासदार आहे, बरोबर. आता तसं बघायला गेलं तर त्यांचं जास्त हे ठाण्याकडे आहे त्यांचं लक्ष, मीरा भाईंदरकडे ते क्वचितच दिसतात. त्याच्यामुळे डायरेक्ट म्हणजे त्यांच्या कामाविषयी मीरा भाईंदरमध्ये खूप कमी लोकांना माहिती आहे, त्याच्यामुळे आपण जास्त काय बोलू शकत नाही. आणि आता सध्याचं चित्र अजून तरी इथे तसा काय माहोल बनलेला नाही मीरा भाईंदरमध्ये तरी, कारण समोर कोण उभं आहे ते अजून डिक्लेअर झालेलं नाही. जेव्हा समोरून कळेल कोण एक चांगला उमेदवार दिला जाईल तेव्हा खऱ्या अर्थाने मजा येईल, तेव्हा रंगत येईल. अजून तरी तसं काही इथे माहोल बनत नाही, त्याच्यामुळे स्पष्टपणे सांगू शकत नाही की कोण येईल कोण नाही. आणि तुमचा प्रश्न साधारण असा आहे की त्यांच्या कामाविषयी, तर मीरा भाईंदरमध्ये त्यांनी किती काम केलं याविषयी थोडा प्रश्नचिन्ह आहे आणि मी दाखवू शकत नाही की हे त्यांनी केलं आणि हे त्यांनी केलं.
निवडणूक झाल्यानंतर हे राजन विचारे अजूनपर्यंत भाईंदरला त्यांनी व्हिजिट केली नाही. हं? आम्ही तुम्हाला निवडून द्यायचं, तुम्ही आमच्यासाठी तुम्ही काहीतरी करायला पाहिजे. लोकांचे काही प्रश्न अस- असतात, हा मीरा भाईंदरला पाण्याची कमतरता आहे, तिकडे लक्ष दिलं पाहिजे. गोरगरिबांच्या काय अपेक्षा आहेत तिकडे बघितलं पाहिजे. असं काहीतरी तुम्ही करा आमच्यासाठी, तर आम्ही तुमच्यासाठी करू ना. आणि आम्हाला वैयक्तिक कोणाचं हे करायचं नाहीये की कोणी कोणाची सत्ता येऊ दे, पण गोरगरिबांकडे लक्ष द्या, एवढंच माझं म्हणायचं आहे.
खासदार जो है, दो बार यहाँ निवडून अ, जीत के आए ले, कभी भी अपना मीरा भाईंदर में, नवघर में या कहीं भी ऐसा कहीं विजिट दिए नहीं है। और यहाँ इतनी बेकारी हो चुकी है कि लोगों को नौकरी नहीं है, चाकरी नहीं है। अपना जो संस्था में जो काम कर रहे हैं, हम लोग ज्येष्ठ नागरिक के वतीने में बोलता हूँ, क्योंकि जो भी यहाँ काम होना चाहिए, जिस तरह से जो पद्धति से जो होना चाहिए वो जरूर करना चाहिए। हम ये कोई पार्टी पक्ष का ये बात नहीं करते, बिल्कुल नहीं, कोई भी नहीं। जो अपना क्षेत्र में, अपना विभाग में आके लोगों से मिले, लोगों से बात करे, क्या समस्या है उनका निवारण करे.
मुलांना प्रवेश मिळाला पाहिजे, तर इथं त्या पद्धतीत इथं काम होत नाही. लहान मुलांना आर टी मध्ये प्रवेश देत नाही. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे आणि खासदारांनी सुद्धा त्याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे.